नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या बाबतीत आत्ताच्या घडीची मोठी अपडेट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांच्या बाबतीत आत्ताच्या काही प्रमुख घडामोडीवर अपडेट आलेली आहे. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊया. वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगामध्ये असणाऱ्या वेतन त्रुटी दूर करण्याकरिता न्यायालयाच्या निर्देशाने गठीत करण्यात आलेल्या समितीने अहवाल राज्य शासनाकडे सादर केलेला आहे. या अहवालानुसार आता लवकरच सरकारकडून मंजुरी दिली जाणार असून वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना आता लवकरच सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न लवकरच सुटणार. राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नामध्ये सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करणे, आश्वासित प्रगती योजनेमधील मर्यादा स्तर रद्द करणे, दर महिन्याच्या 1 तारखेला वेतन अदा करणे, याशिवाय केंद्र सरकारच्या धर्तीवर आर्थिक लाभ लागू करणे, शिवाय जुनी पेन्शन योजना लागू करणे, सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेतील तरतुदी स्पष्ट करणे यासारखे प्रलंबित प्रश्न लवकरच सुटणार असण्याची अपेक्षा निर्माण झाली आहे. महागाई भत्त्यामध्ये होणार वाढ. केंद्र सरकारने नुकतेच जानेवारी 2025 पासून महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ केलेली आहे. सदर DA वाढ ही राज्य कर्मचाऱ्यांना लागू होण्यासाठी आणखी 3 ते 4 महिने वाट पाहावी लागणार आहे. केंद्र शासनाच्या धर्तीवर 2025 पासून वाढीव 2% DA माहे सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत लागू करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. पेन्शनमध्ये वाढ होणार. राज्यातील पेन्शनधारकांच्या बाबतीत पेन्शनमध्ये आठव्या वेतन आयोगानुसार पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणीही केली जात आहे. याशिवाय पेन्शन काढण्यासाठी ATM सुविधा, बँकिंग सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणीही केली जात आहे. लवकरच सरकारकडून यावर निर्णय घेतला जाणार असल्याची माहितीही समोर येत आहे.